नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंधरा नोव्हेंबर सायंकाळचे सहा वाजलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात बंगालच्या उपसागरातील सिस्टीमचा काय राज्यावरती प्रभाव होऊ शकतो का त्याचा अंदाज. खास मेंबरसाठी व्हिडिओ बनवलाच होता, तर आता सर्वांसाठी सुद्धा लगेचच व्हिडिओ बनवत आहे. तर सध्या असं सांगण्यात येतं आहे की एकोणीस तारखेला दक्षिण चीन समुद्राच्या भागाकडून दक्षिण अंदमान समुद्रात एक चक्राकार वारे येण्याचा अंदाज आहे. हे चक्राकार वारे पुढे उत्तर पश्चिमेकडे सरकत जातील. एकवीस तारखेच्या आसपास या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र बनण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर तेच सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत त्याचे डिप्रेशन होण्याची सुद्धा थोडीफार शक्यता आहे. आणि हे जर डिप्रेशन झालं तर साधारणतः तेवीस तारखेला डिप्रेशन होऊ शकतं. आणि बऱ्याचशा मॉडेलच्या अनुसार हे जे काही सिस्टीम आहे ते तमिळनाडू किनारपट्टीकडे येण्याचा अंदाज आहे. तर याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये ढगाळ हवामान, वाऱ्यांची दिशा बदलेल आणि थंडीसुद्धा कमी होईल. या आठवड्यातसुद्धा थंडी कमी होण्याचा अंदाज आहे. आणि हवामान विभागाचे काय लांब पल्ल्याचा अंदाज देणारं मॉडेल आहे त्यामध्ये असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, विदर्भाच्या तुरळक भागांमध्ये हे मॉडेल पाऊस दाखवत आहे साधारणतः सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरच्या या काळात. तर सध्या असा अंदाज आहे की राज्यात धोकादायक पाऊस आहे का, तर नाही. काही प्रमाणात ढगाळ हवामान, थंडी गायब होईल, ढगाळ हवामान होईल, एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा सरी होऊ शकतात. विशेष घाबरण्यासारखं काहीही नाही. त्या अगोदरसुद्धा चोवीस पंचवीसला दक्षिणेकडील कोकणाच्या भागांमध्ये किंवा इकडे त्या लागून बेळगावच्या भागामध्ये ढगाळ हवामान आणि पाऊस होण्याची शक्यता जाणवते. आणि राज्यातील थंडीसुद्धा येत्या चार ते पाच दिवसात हळूहळू कमी होणार आहे. पण तुर्तास राज्यामध्ये कडाक्याची थंडी पाहायला मिळते. सर्वात कमी तापमान जळगावमध्ये आठ पूर्णांक सात अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. त्यानंतर करमाळ्यातील जेऊरमध्ये नऊ अंश सेल्सिअस, अहिल्यानगर नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस या तीन ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळालेली आहे. त्यानंतर नाशिक दहा पूर्णांक तीन, मालेगाव अकरा पूर्णांक दोन, छत्रपती संभाजीनगर बारा पूर्णांक सहा, बीड दहा पूर्णांक पाच, बुलढाणा तेरा पूर्णांक चार, अकोला तेरा, वाशिम अकरा पूर्णांक सहा, अमरावती बारा पूर्णांक सात, यवतमाळ दहा पूर्णांक आठ, वर्धा बारा पूर्णांक नऊ, नागपूर बारा, गोंदिया दहा पूर्णांक सहा, ब्रह्मपुरी चौदा पूर्णांक तीन, चंद्रपूर तेरा पूर्णांक सहा, त्यानंतर परभणी अकरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस, धाराशिव तेरा पूर्णांक तीन, सोलापूर पंधरा पूर्णांक चार, सांगली चौदा पूर्णांक दोन, कोल्हापूर पंधरा पूर्णांक आठ, बेळगाव अकरा पूर्णांक सहा, पणजी वीस पूर्णांक आठ, सातारा बारा, महाबळेश्वर बारा, पुणे शिवाजीनगर अकरा पूर्णांक दोन, लोहगाव विमानतळ चौदा पूर्णांक सात, तर चिंचवड पंधरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, रत्नागिरी एकोणीस पूर्णांक सात, हरणे एकवीस पूर्णांक सहा, कुलाबा बावीस पूर्णांक सहा, तर सांताक्रूज येथे अठरा अंश सेल्सिअस आणि इकडे डहाणू सतरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस. म्हणजे राज्यात बऱ्याच सर्वच ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत बरंचसं घसरलेलं दिसतंय. सर्वच ठिकाणी तुम्हाला निळा रंग दिसतोय, म्हणजे तापमान सरासरीच्या तुलनेत खूप घसरलेलं आहे. हे असं का होतंय तर उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे राज्याकडे कंटिन्यू वाहत आहेत, सतत वाहत आहेत, त्यामध्ये ब्रेक सध्या दिसत नाही. पण बंगालच्या उपसागरात आता एक या ठिकाणी कमदाबाचं क्षेत्र तयार झाले श्रीलंकेच्या पूर्वेकडील भागांमध्ये आणि ही सिस्टीम थोडीशी अशाच प्रकारे पश्चिमेकडे सरकत येईल, त्यामुळे पूर्वेकडचे वारे हे राज्याकडे वाहू लागतील. त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसानंतर राज्यातील थंडी हळूहळू कमी होण्याचा अंदाज आहे. पण तुर्तास पावसाची कसली एक शक्यता नाही आहे. तापमानसुद्धा बऱ्याच भागांमध्ये दहा अंश सेल्सिअस किंवा त्याच्याहून कमी पाहायला मिळू शकतं. हवामान विभागाने जे इशारे दिलेले आहेत सोळा तारखेला थंडीच्या लाटेचे, त्यानुसार नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये सोळा तारखेला थंडीची लाट येण्याचा अलर्ट दिलेला आहे. तर त्यानंतर सतरा तारखेचे इशारे पाहिले तर सतरा तारखेला नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने थंडीची लाट येण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.